भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचा अग्निप्रदीपन व गव्हाण पूजन सोहळा संपन्न झाला. यावेळी भीमाशंकर कारखान्याचे संस्थापक माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील, कारखान्याचे अध्यक्ष बाळासाहेब बेंडे, उपाध्यक्ष प्रदीप वळसे, संचालक व ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सन 2025-26 गाळप हंगामासाठी राज्य सरकारकडून प्रति मेट्रिक टन 3550 रुपये FRP तर बेसिक उतारा 10.25% ठेवण्यात आल्याचे मंत्रिमंडळ बैठकीत जाहीर करण्यात आले आहे. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.